मेहनती मुंगी. उन्हाळ्याचा दिवस होता. हिरवळीवर एक छोटी मुंगी इकडून तिकडे धावत होती. तिच्या पाठीवर एक दाणा होता. गवतटोळा.
<laughs> अगं मुंगी, एवढ्या उन्हात धावतायस का? ये ना, आपण गाणं म्हणूया, नाचूया.
मोकुरे गवततोळ्या, मी पावसाळ्यासाठी अन्न साठवते आहे. पाऊस आला की बाहेर जाऊ शकणार नाही. गवततोळा हसला.
अरे बापरे, अजून पावसाळा कुठे आलाय? तू फुकट कष्ट करतेस.
पण मुंगीने लक्ष न देता दिवसभर दाणे गोळा केले. दिवस गेले, उन्हाळा संपला आणि पावसाळा सुरू झाला. पाऊस कोसळत होता. गवततोळा ओला झाला होता, भुकेला होता. तो मुंगीच्या घरासमोर आला.
अगं मुंगी, मला थोडं अन्न देशील का?
मी तुला उन्हाळ्यात सांगितलं होतं की तयारी कर, पण तरीही घे हा दाणा. गवततोळ्याला त्याची चूक समजली. बोध: मेहनत आणि तयारी केल्याशिवाय सुख मिळत नाही.